shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 7 सप्टेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहेत भाद्रपद पौर्णिमा. या भाद्रपद पौर्णिमेला पृष्ठपदी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. भाद्रपद पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण या पौर्णिमेपासून पितृपक्ष हा सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला संपत असतो. ज्या लोकांचा मृत्यू हा पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे तर त्यांचं श्राद्ध हे भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी केले जाते. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी वर्षातील सर्वात मोठे आणि शेवटचे चंद्रग्रहण सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत रूपात येत असते. जेव्हा आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय घरामध्ये करत असतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार भाद्रपद पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात पैसा येईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल तुमच्याकडे भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा घरातून काढता पाय घेतो, घरातून वायफळ खर्च होत असतो, हातातून आपल्या जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असतो, यामुळे आपल्याकडे पैसा टिकत नाही.
सतत आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो. आपल्याला आर्थिक अडचणी येत असतात, म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तसेच कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्याला त्या कामाचा योग्य मोबदला भेटत नाही आणि यामुळे सतत आर्थिक तंगी जी आहे तर ती आपल्याला जाणवत असते. आपल्यावरती कर्ज आहे तर ते कर्जसुद्धा वाढत जाते. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती ही देखील खुंटत चालते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसते. सतत वाद विवाद, क्लेश होत असतो. जर घरामध्ये अलक्ष्मी नकारात्मकता असेल तर अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज या भाद्रपद पौर्णिमेला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल, कणकेचा किंवा पितळेचा, स्टीलचा, कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला, फुटलेला, चिमटलेला असा दिवा तुम्ही घेऊ नका. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, म्हणजेच जोडवात लावायची आहेत. जेव्हा आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय करतो, जी काही सेवा करतो, तर तिथे जोडवात जी आहे तर ती लावायची असते. म्हणून दुहेरी कापसाची वात जी आहे तर ती आपल्याला लावायची आहेत. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तुपाचा वास जो आहे तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण असा दिवा घरामध्ये लावतो तेव्हा तुपाच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात ती वास करत असते. म्हणून तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. शेवटी भक्तिभाव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि तूप जे आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला त्या प्लेटमध्ये काढायचं आहे. तूप नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करून स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला प्लेटमध्ये काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती एक मुठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. चणा डाळ जी आहे तर ते भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. चणा डाळीला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून विष्णूंच्या पूजेमध्ये चणा डाळीचे खूप विशेष असे महत्त्व आहे. पौर्णिमा ही तिथी त्यांना समर्पित आहे. आपण या पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण म्हणजेच भगवान विष्णूंच्या सत्यनारायण रूपाची पूजा जी आहे तर ती आपण करत असतो. म्हणून थोडीशी चणाडाळ तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहेत आणि यानंतर चणाडाळ जी आहे तर ती तुम्हाला प्लेटमध्ये अशी पसरवून घ्यायची आहेत.
आणि त्या चणा डाळीवरती तुम्हाला पुन्हा थोडेसे तांदूळ जे असतात तर ते तांदूळ त्या चणा डाळीवरती तुम्हाला ठेवायचे आहेत. तर तांदूळ घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ तुम्ही घेऊ नका. तांदूळ जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तांदूळ म्हणजेच अक्षदा, ज्याला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तांदळामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तांदूळाशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही, ती पूजा अपूर्ण मानली जाते. प्रत्येक पूजेमध्ये आपण अक्षदा या वापरतोच आणि म्हणून तुम्हाला थोड्याशा तांदूळ जे आहेत तर त्या चणा डाळीवरती ठेवायच्या आहेत आणि त्यावरून तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती ववळून घ्यायची आहेत आणि यानंतर एक हिरवी वेलची जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि एक लवंग हा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. थोडंसं ते केसर असतं बघा, तर केसरसुद्धा तुम्ही घेऊ शकता, असेल तर घ्या, नसेल तर हरकत नाही. फक्त हिरवी वेलची आणि लवंग घेतला तरीही चालेल. आपल्या हाताची मूठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्याला 16 वेळा कमलात्मक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे आणि यानंतर या वस्तू ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे, फोटो आहे तर त्यासमोर ठेवायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला आव्हान करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत, आर्थिक अडचणी असतील, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरात सुख शांती समृद्धी नसेल, सतत वाद होत असतील, तुमची जी काही समस्या आहे तर ती मनोभावे माता लक्ष्मीला सांगायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला रात्री 12पर्यंत अखंड लावायचा आहे. रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा मनामध्ये कोणतीही शंका न आणता हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दिव्यामध्ये जो लवंग, हिरवी वेलची आणि केसर आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. तांदूळ आणि चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला पक्ष्यांना खायला टाकायची आहे किंवा तुम्ही तुमच्या आसपास गाई असेल तर गाईला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही रात्री हा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहेत, हा दिवा लावणार आहेत, तेव्हा दिव्यासमोर बसून तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकतात, कारण ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायला खूप महत्त्व आहे. म्हणून श्रीसुक्तमचं पठण करू शकता, विष्णू सहस्रनामाचा पाठ तुम्ही करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचं तुम्ही पठण करू शकता. तर यापैकी कोणती तरी सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहेत. शक्य असेल तर तुम्ही सर्व या सेवा केल्या तरीही चालेल. सेवेचं फळ जे असतं तर ते खूप पटीने मिळत असतं, म्हणून एक तरी सेवा जी आहे तर ती तुम्हाला आज भाद्रपद पौर्णिमेला करायची आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.